नमस्कार, मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज मी ड्युटीवरून जाऊन आले. आता आम्ही निघालेलो आहे dmartला जाण्यासाठी. रिक्षा बुक केली. चला आता निघूया. हां, ठेव खाली.
हा, फिरायला चालली? मी पण चाललो, आपण जाऊया फिरायला सगळे. हा?
लहानपणी एवढं कळणं म्हणजे मुश्किल आहे.
हो, 2 वर्षाची आत्ताशी. हा, आणि मला मगाशी म्हणते मी रिक्षा बुक करू. <laughs> म्हणलं
करून पण आली ती घरात जाऊन. मोबाईल हा
हे असले लेकरं पुढे ज्ञानी ज्ञानी.
अभिरुची मॉलमध्ये पोहोचलेलो आहे. या ठिकाणी dmart आहे, तर आपल्याला dmartमध्ये आज शॉपिंग करायची आहे. अभिरुची मॉलच्या बाहेरच ही सुंदर अशी फुलांची झाडं लावलेली आहेत. पुणे शहरात हे छान अशी झाडं, निसर्ग बघताना खूप आनंद वाटतो. आज आम्ही वर्किंग डेजमध्ये आलेलो आहे dmartला, त्यामुळे इथे खूप शांतता आहे, तर आपली शॉपिंग पण छान होणार आहे. हा? हे बघा dmartचं टू व्हीलर पार्किंग, हे एकदम रिकामं आहे सगळं. नितूने आता खेळणी बघितलेत, ती आता बाबांना अगोदर खेळण्यांकडे घेऊन जाईल. या ठिकाणी लहान मुलांना जम्पिंगचा खेळ आहे, घसरगुंडी वगैरे खेळता येते त्याच्यावर. छोटा स्विमिंग पूल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये बॉल आहे, लहान मुलं खेळतायत त्याच्यात. बदक देखील आहे यात, पण नित्तू काय बसायला आता तयार नाही. नित्तूसाठी ट्रेनचं तिकीट काढलेलं आहे. या ट्रेनमध्ये आता आम्ही बसणार आहे. आज पहिल्यांदाच मी नित्तू सोबत बसते याच्यामध्ये. हो, चल चल चल. या ठिकाणी आता पाऊस पडायला लागलेला आहे, त्यामुळे आमची ट्रेनची सफारी अजून थांबलेली आहे. लहान मुले पाण्यात खूप एन्जॉय करतायत.
बसू का? ट्रेन सुरू झालेली आहे आमची. कसं वाटतंय नितू? हा, नितू. मस्त मजा आली ट्रेनमध्ये. आता जाऊया फायनली dmart आणि शॉपिंग करूया.
बाबांनी बसवलं ट्रेन मध्ये.
इथून आता आपल्याला एंट्री करायची आहे आतमध्ये. चला आता आतमध्ये जाऊया आपण. नितूला dmartच्या ट्रॉलीमध्ये बसायला खूप आवडतंय. बसली आता ती. चला जाऊया, चला. बघू शकतोय आपण अजिबात गर्दी नाहीये. या ठिकाणी आता आम्ही स्टेशनरी सेक्शनमध्ये आलेलो आहे. कलर, त्यानंतर स्केच पेन वगैरे घ्यायचे चालू आहेत.
तेच आवडलं का तुला?
घे ना, काय हवंय तुला? काय पाहिजे? बॉल पाहिजे? हा घेऊया, थांबा. <laughs> घ्यायचंय बॉल? घ्यायचा तो? हा दे तिला पण एक.
नीतूला dmartमध्ये खेळायला एक मैत्रीण मिळाली. नीतूने बघा काय काय गोळा केलं. dmartमध्ये खूप छान छान खेळणी मिळतात, यांची क्वालिटी पण मस्त असते.
व्हेकलचं घे, व्हेकलचं घे. व्हेकलचं घे ना. हे
नीतूसाठी पझल्स गेम घेतो या ठिकाणी.
कोणतं करणार आहे तू ह्यातलं? हा,
नीतू सगळंच घेऊया म्हणते.
सगळं करत नाही तू.
एक घ्या एक.
वाईल्ड ॲनिमलचं, सी ॲनिमलचं केलंस का? बरं, हे पक्षी आणि स्कूटर व्हेकल घेतो. पक्षी आणि व्हेकल.
घ्या.
पक्षी नाहीत ना आपल्याकडे?
नाही आहेत.
चल, ठेवतो ठेवतो ते ते ठेवतो ठेवतो.
खूप सारी शॉपिंग झालेली आहे आपली. आता बिलिंग सेक्शनकडे जाऊया. dmartमध्ये जाऊन घरी आलोय, फ्रेश वगैरे झालं, आता जेवण करूया. जेवणासाठी आत्यानी शेपूची भाजी आणि भाकरी बनवलेली आहे. या सर्वांनी जेवायला. ही आहे आजची आमची dmartची शॉपिंग. dmartमधून या 3 कुंड्या आणलेल्या आहेत. आता याच्यामध्ये छान फुलांची झाडं लावायची. हा आहे आपला इव्हिनिंग स्नॅक्स, चिरमुरे, त्यानंतर ज्वारीचे चिरमुरे आणि मखाना. इव्हिनिंगला भूक लागल्यानंतर हे हलकं फुलकं खायला बरं वाटतं. हे आहे आपलं घरात रोजचं लागणारं सामान. याच्यामध्ये डाळी, कडधान्य, त्यानंतर ओट्स, पास्ता आहे. काही दिवसापूर्वीच मी हा सेम फेसवॉश dmartमधून आणला होता. कॉफी फेसवॉश हिमालयाचा आहे आणि हा आपण चेहऱ्याला लावल्यानंतर याचा खूप छान स्मेल येतो, त्यामुळे मी आता परत देखील घेऊन आले आणि प्राईस पण याची रिजनेबल आहे.